दिवाळी आणि दिवाळीच्या सुट्ट्या जवळ आल्या की दिवाळी बोनसची चर्चा सुरू होते. पण तुम्हाला मिळणाऱ्या बोनस मागे कोणाचं क्रेडिट आहे माहिती तुम्हाला? ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. कारण दिवाळीचा बोनस हा बाबासाहेबांमुळेच मिळायला लागला. कसा जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, तुम्ही पाहता Sawli Katta. अर्थातच दिवाळी बोनस ही संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टी आणि कामगार हक्कासाठी केलेल्या अथक संघर्षाचे फलित आहे. भारतीय कामगारांना सन्मान आणि न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेल्या कार्याचा तो एक भाग होता. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि 20व्या शतकाच्या सुरुवातीला भारतातील कामगारांची स्थिती अत्यंत दयनीय होती. विशेष ब्रिटिश राजवटीत कामगारांना भांडवलदारांच्या शोषणाखाली चिपले जात होते. त्यांना दिवसातून 12 ते 14 तास काम करावे लागे, परंतु योग्य वेतन किंवा विश्रांती मिळत नसे. स्त्री कामगारांची अवस्था तर त्याहून बिकट होती. त्यांची प्रसूती रजेची किंवा इतर कोणत्याही लाभांची सोय नव्हती. या विषम आणि अन्यायकारक परिस्थितीतून कामगारांना बाहेर काढण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी निर्णायक भूमिका बजावली. कामगारांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी त्यांनी 1936 मध्ये स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी कामगारांना संघटित करून त्यांच्या मागण्यांना एक सक्षम आवाज दिला. या पक्षाने कामगारांसाठी अनेक महत्त्वपूर्ण मागण्या ब्रिटिश सरकारपुढे ठेवल्या, ज्यात कामाचे तास कमी करणे, किमान वेतन निश्चित करणे आणि वार्षिक वेतन वाढवण्यासोबतच बोनस देण्याची मागणी प्रमुख होती. बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिले की कामगाराचे शोषण करून कोणताही देश समृद्ध होऊ शकत नाही आणि कामगारांचे कल्याण हाच राष्ट्र उभारणीचा पाया आहे. बोनसच्या इतिहासात 1940चे हे वर्ष अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यावेळी ब्रिटिश नियमानुसार कामगारांना आठवड्याला पगार दिला जात असे. त्यानुसार वर्षाला 52 आठवडे म्हणजेच 13 पगारांएवढे वेतन मिळे अपेक्षित होते. मात्र प्रत्यक्षात वर्षाला केवळ 12 महिन्यांचाच पगार दिला जाई. ही बाब जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिश सरकारला पत्राद्वारे लक्षात आणून दिली, त्यांनी या अन्यायकारक पद्धतीचा निषेध करत कामगारांना 13वा पगार म्हणजेच बोनस न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला. ब्रिटिश सरकारला त्यांच्या पत्राची दखल घ्यावी लागली आणि त्यानंतर त्यांनी कामगारांना 13वा पगार कसा देता येईल याचा विचार सुरू केला. या चर्चेदरम्यान डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय संस्कृती आणि सणांचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी दिवाळीसारख्या मोठ्या सणाच्या वेळी कामगारांना अतिरिक्त पगार देण्याची सूचना केली, जेणेकरून ते आपल्या कुटुंबासह आनंद साजरा करू शकतील. हाच 13वा पगार पुढे बोनस म्हणून ओळखला जाऊ लागला. बाबासाहेब आंबेडकरांच्या याच भूमिकेमुळे 13 जून 1940 रोजी बोनस देण्याचा कायदा लागू झाला, ज्यामुळे कामगारांना मोठा दिलासा मिळाला. हा कायदा केवळ आर्थिक लाभ नव्हता, तर कामगारांच्या सन्मानाची आणि श्रमाची दखल घेणारे एक ऐतिहासिक घटना होती. 1942 ते 1946 या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्हॉइसरॉयच्या कार्यकारी परिषदेत कामगार मंत्री होते. या पदावर असताना त्यांनी कामगार कल्याणासाठी अनेक दूरगामी महत्त्वाचे कायदे केले. त्यांच्या याच योगदानाला भारतीय कामगार कायद्याचा पाया मानला जातो. त्यांनी 1965च्या पेमेंट ऑफ बोनस ऍक्टची पायाभरणी केली. या कायद्यानुसार कामगारांना कंपन्याच्या नफ्यातून किमान 8.33% बोनस देणे बंधनकारक करण्यात आले, जेणेकरून त्यांना कंपनीच्या प्रगतीत सहभागी झाल्याचा अनुभव मिळेल आणि कामासाठी प्रोत्साहन मिळेल. कामगार मंत्री म्हणून त्यांनी केवळ बोनसच नव्हे तर कामगारांचे तास सुद्धा कमी करून घेतले. ते 12 तासांवरून ते 8 तास केले. या निर्णयाने कामगारांना विश्रांती आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्याची पुरेसा वेळ मिळाला. त्यांनी महिला कामगारांसाठी खान प्रसूती लाभ कायदा, महिला कामगार कल्याण निधी आणि इतर काही संरक्षण कायदे आणले, जेणेकरून कामाच्या ठिकाणी त्यांचे शोषण थांबेल. या व्यतिरिक्त त्यांनी कर्मचाऱ्यांचे राज्य विमा ESI सारख्या योजनांचा पाया रचला, ज्यामुळे कामगारांना वैद्यकीय मदत आणि विमा संरक्षण मिळू लागले. अशा प्रकारे कामगार मंत्री म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी कामगाराच्या जीवनमानात आमूलाग्र बदल घडवून आणला. डॉक्टर आंबेडकरांची कामगार कल्याणाची दृष्टी केवळ तत्कालीन गरजा पूर्ण करण्यापुरती नव्हती, तर ती दूरगामी आणि देशाच्या औद्योगिक विकासासाठी जोडली गेलेली होती. त्यांचे स्पष्ट मत होते की कोणत्याही देशाचा विकास हा त्याच्या कामगाराच्या कल्याणावर आणि औद्योगिक प्रगतीवर अवलंबून आहे. कामगाराचे मनोधैर्य उंचावण्यासाठी आणि त्याच्या कामाचे योग्य मोल करण्यासाठी त्यांनी उद्योजकांना कामगारांचे हित जपण्यास प्रोत्साहित केले. यासाठीच त्यांनी इंडस्ट्रियल डिस्प्यूट ऍक्ट, हे ट्रेड युनियन ऍक्ट आणि फॅक्टरी ऍक्ट मध्ये आवश्यक सुधारणा घडवून आणल्या. त्यांच्यामध्ये औद्योगिक शांतता आणि उत्पादकता वाढवण्यासाठी कामगार व मालक यांच्यात सालोख्य संबंध असणे आवश्यक आहे. कामगारांना तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण देणे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे आणि कामाच्या ठिकाणी सुरक्षित वातावरण निर्माण करणे ही मालकाची जबाबदारी असते, असे त्यांनी ठाम मांडले. याच भूमिकेतून त्यांनी कामगारांना सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक स्थिरता देण्यासाठी विविध योजना सुरू केल्या. आज कामगारांना मिळणाऱ्या भविष्य निर्वाह निधी म्हणजेच PF आणि पेन्शन योजनांमुळे त्यांच्याच विचारांमध्ये दडलेली आहे आणि पेन्शन योजनांची मुळेही त्यांच्याच विचारांमध्ये दडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांना केवळ आर्थिक लाभ मिळवून दिला नाही, तर त्यांना समाजात सन्मान आणि प्रतिष्ठा मिळवून दिली. कामगार म्हणजे केवळ उत्पादक काम करणारे यंत्र नसून ते समाजाचे एक महत्त्व अंग आहे, ही त्यांची भूमिका होती. दिवाळी बोनस हा केवळ अतिरिक्त पगार नसून तो कामगारांच्या श्रमाचे व त्यांच्या योगदानाचे प्रतीक आहे. ज्याप्रमाणे कुटुंबातील इतर सदस्यांना सणासुदीला आनंद साजरा करण्याची संधी मिळते, त्याचप्रमाणे कामगारांनाही आपल्या कष्टाचे फळ मिळून सहभागी होता यावे, ही त्यांची तळमळ होती. बोनसची ही संकल्पना भारतीय कामगार कायद्यामध्ये रुजवून त्यांनी एक अशी परंपरा सुरू केली जी आजही कोट्यवधी कामगारांना प्रेरणा आणि आनंद देते. आज आपण जो दिवाळी बोनस साजरा करतो तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार वर्गासाठी केलेल्या त्यागाचे आणि दूरदृष्टीचे एक प्रतीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मिळाला का तुमचा बोनस?